नमस्कार. म्हाडाच्या 388 इमारतीचा धडक मोर्चा बुधवारी 28 मार्चला आझाद मैदानाला निघणार आहे. या 388 इमारतीमध्ये सर्व भाडेकरू या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे. म्हाडाच्या ह्या पुनर्विकासाच्या इमारतींमध्ये जो का नगर विकास विभागाने जो कायदा काढलेला आहे 3324, तो आपल्यासाठी फिजिबल नाही आणि म्हणून विकासक आपल्याकडे येत नाहीत. 50-50 वर्ष झालेल्या इमारतीत आपण किती वर्ष त्या ठिकाणी राहायचं? 120, 160 या छोट्या छोट्या घरांमध्ये आपण किती वर्ष राहणार? अहो, झोपडपट्टीवासियांना 125चं सेल्फ कंटेन घर दिलेलं आहे आणि आपण असं 50 वर्ष झाली तरीसुद्धा आपला पुनर्विकास होत नाही. आणि त्याचं धोरण जर का चांगलं बनवलं असतं तर कदाचित आपल्याकडे विकासक आले असते, डेव्हलपर आपल्याकडे आले असते, आपण त्यांना अप्रोच झालो असतो. पण ते धोरण चुकीचं बनवलं असल्या कारणाने म्हाडाच्या अधिकाऱ्यांचं सुद्धा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. म्हणून हा धडक मोर्चा आहे. या धडक मोर्चामध्ये आपल्या परिवारातील सर्व सदस्य आले पाहिजेत. जास्त संख्येने लोक आले तर याच्यावरती निर्णय होईल आणि तो निर्णय आपल्या हिताचा होईल. म्हणून म्हाडाच्या भाडेकरूंना 388 इमारतीमध्ये जे कुलाबापासून सायनपर्यंत राहतात त्या सर्व भाडेकरूंना माझी विनंती आहे की या मोर्चात सहभागी व्हा. हा धडक मोर्चा आझाद मैदानामध्ये बुधवारी दिनांक 28 ऑगस्टला सकाळी 10 वाजता. धन्यवाद.